कृषी दिनाचे औचित्य साधून कृषी विषयक कार्यक्रमाचे आयोजन जांभूळवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेत करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी स्थानिक ग्रामस्थ, महिला वर्ग तसेच तरुण वर्ग सहभागी झाले होते. तसेच कर्जत प्रेस असोसिएशनचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे, सामाजिक उपक्रम प्रमुख दीपक बोराडे, संस्थेचे अध्यक्ष भूषण प्रधान उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कर्जत प्रेस असोसिएशनचे अध्यक्ष भूषण प्रधान यांनी कृषी दिनाच्या कार्यक्रमाची संकल्पना स्पष्ट केली. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी प्रकाश कुंभार यांनी ग्रामस्थांना जंगल संपत्तीचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर वाडीतील पन्नासहून अधिक शेतकऱ्यांना दोन तुरीची रोपे, जंगली झाडे तसेच एक किलो गांडूळ खत आणि चार प्रकारच्या भाजीपाला बियाणे यांची पाकिटे वाटप करण्यात आली. त्यासोबतच शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप देखील करण्यात आले. शाळेचे शिक्षक संजय घरत यांनी प्रेस असोसिएशनचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पारधी, कर्जत प्रेस असोसिएशनचे सल्लागार किशोर गायकवाड, संघटनेचे कार्याध्यक्ष अभिषेक कांबळे, उपाध्यक्ष संदेश साळुंखे, खजिनदार रोशन दगडे, ज्येष्ठ सदस्य कृष्णा सगणे, अरुण बैकर, सतीश पाटील, रामदास माळी, महेश भगत यांच्यासह स्थानिक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live सतीश पाटील, कळंब.